तर नमस्कार मित्रांनो, आज आपण drone उडवणार आहोत. माझ्याकडे आहे DJI Mini 2 आणि तुम्हाला मी सांगतो की drone कसा उडवायचा. तर आधी हा जे प्रोपेलरसाठी सेफ्टी जी आहे ती काढून घ्यायची आधी, त्यानंतर गिम्बलसाठी सेफ्टी आहे ती काढून घ्यायची. व्हिडिओ दाखव, इथं दाखव ना, माझ्याकडे नको दाखव. हे जी हे काढून घ्यायचं. त्यानंतर ह्याला असा फोल्ड कसा करायचा, अनफोल्ड, असा हे इकडून उघडायचा, असं हे इकडून आणि हे खालून असे हे दोन हे असे खालून उघडतात. आणि आता काढूयात आपण याचं रिमोट. हे जे आहे DJI Mini 2चं रिमोट आहे. बाकीच्या मॉडेलला पण सपोर्ट करतो काय काय मॉडेलला. तर हे इथून खालून काढायचं, जॉयस्टिक ही लावायची अशी, इथून खालून ही काढायची, ही इथे लावायची अशी. त्यानंतर वरी इथं मोबाईल लावायसाठी स्टँड आहे आणि एक पिन असते इथं लावलेली अशी, जी आहे की इथं जे दोन आहेत, दोनमधली ही वाली काढायची, इकडली जी आहे ती कनेक्ट असते रिमोटला, तर ही काढायची अशी बाहेर. त्यानंतर आपला मोबाईल इथं लावायचा,
करतो.
असा मोबाईल लावायचा आणि रिमोट कसं चालू करायचं दाखवतो या इकडे. हे जे आहे सिंगल दाबून ठेवलं तर नाही होत चालू, त्याला काय करायचं असतं, एकदा दाबायचं आणि वापस दाबून एकदा ठेवायचं. आवाज येतो बघा, आवाज आल्यानंतर हा चालू झाला. चार्जिंग पण होते मोबाईलला सोबत. तर ॲप ऑटोमॅटिक ओपन होते याची. तुम्हाला ॲप्लिकेशन दाखवतो, हे बघा, ही DJIची ॲप आहे. तर ही ओपन करावं लागते, हे कनेक्शन झालं की ऑटोमॅटिक ओपन होते. आणि आता या आपण drone चालू करूयात. सेम तसंच इथं एक बटन आहे drone साठी. तर हे drone चं बटन सिंगल दाबलं तर काय होत नाही, सिंगल दाबून एकदा प्रेस करावं लागतं जोरात. हे बघा थोडे पंख हलतात, गिम्बल पण स्टेबल होतो. तर आता इथे कनेक्ट होत आहे. आपल्याला लोकेशन ऑन करायला सांगतो बघा. आता इथं कनेक्ट नाही होते तर काय करायचं, कनेक्शन गाईडमध्ये जायचं. तर तिथं काय म्हणतो की it is recommended allow app access. Location आपले ऑन करावं लागते. लोकेशन ऑन केल्यानंतर ते कनेक्ट होतं. आता लोकेशन ऑन केली आहे, आता होईल ते कनेक्ट. आता बघा कनेक्ट झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो नीट. तर जरा उन्हामध्ये असल्यामुळे जरा आम्हाला प्रॉब्लेम होत आहे ते व्हिडिओ दाखवायला. ठीक आहे, असं इथं बघा स्क्रीन दिसत असेल तर ठीक आहे, तुम्हाला मी स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवतो व्हिडिओमध्ये ती नंतरून. ठीक आहे, तर आपण कसं उडवायचं ते आता बघूया. ते आहे Drone आधी मोकळ्या जागेवर ठेवायचा, इथं खाली ठेवला का इथं जे प्रोपेलर आहे ते लागतात असे, इथं वरी ठेवूयात आपण. वरी ठेवल्यानंतर त्यामध्ये मेमरी कार्ड टाकायची आहे. मेमरी कार्ड टाकली तर आपल्याला तो 4K मध्ये व्हिडिओ वगैरे रेकॉर्डिंग होईल त्यामध्ये. दाखव drone उडवायचा आहे, ठीक आहे. तर drone उडवण्यासाठी आपल्याला कसं टेक ऑफ कसं करायचं आहे, पहिलं तर एक ऑप्शन असं आहे, ठीक आहे. उडतोय आता drone, ठीक आहे. Drone उडतोय, drone उडत नाहीये म्हणजे फक्त फिरतायत ते मोटर्स. ओके, आता हा एक पर्याय आहे आणि त्यानंतर इथे एक आहे, इथं ऑप्शन आहे बघा, तर ह्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर टेक ऑफ म्हणून आहे, टेक ऑफ केलं का ते उडतो ऑटोमॅटिक डायरेक्ट. ओके, ते काय आहे, वरी केलं तर drone वरी जातो बघा, ठीक आहे.
Home point updated.
आता खाली दाखव, ही जी जॉयस्टिक खाली गेली तर drone खाली होतोय बघा, ठीक आहे. ही जी जॉयस्टिक लेफ्टला घेतली तर असा असा फिरतोय बघा तो. ओके, त्यानंतर ही जी जॉयस्टिक आहे इकडे घेतली तर असा असा फिरणार उलटा. तर जरा हवा चालू आहे त्यामुळे थोडा स्टेबल राहत नाही आता. बाकी ही जी जॉयस्टिक आहे ती पुढे घेतली तर पुढे जाणार, ही जॉयस्टिक आहे मागे घेतली तर मागे येणार, ठीक आहे. ही साईडला इकडं राईट साईडला इकडं राईट जाणार, लेफ्टला घेतलं तर लेफ्ट जाणार.